जागतिक मृदा दिनाच्या निमित्तानं गौराई कृषी तंत्र निकेतन आणि विद्यालय वाकोद इथले प्राचार्य डॉक्टर देवेंद्र चौधरी यांची किशोरी वाघुळदे यांनी घेतलेली मुलाखत ऐकणार आहात. मंडळी नमस्कार. मंडळी, आज आपल्या स्टुडिओत गौराई कृषी तंत्र निकेतन आणि विद्यालय वाकोद इथले प्राचार्य देवेंद्र चौधरी सर आलेले आहेत. आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि आज या चर्चेचा विषय आहे जागतिक मृदा दिन. सर, आपलं स्वागत आहे स्टुडिओमध्ये.
धन्यवाद. नमस्कार.
सर, आज जागतिक मृदा दिन 5 डिसेंबर या निमित्तानं आज शेतकरी बांधवांना आपलं मार्गदर्शन नक्कीच उपयुक्त ठरेल. सगळ्यात सुरुवातीला तुमच्याकडून मला हे जाणून घ्यायचं आहे की मृदा म्हणजे माती सगळ्यांनाच माहिती आहे, माती म्हणजे काय, पण शास्त्रीयदृष्ट्या आणि शेतीच्या दृष्टिकोनातून माती म्हणजे काय हे तुम्ही काय सांगाल?
माती म्हणजे एक पृथ्वीवरील वनस्पती पीक लागवडीसाठी असलेलं वैश्विक माध्यम, जे अनेक अन्नद्रव्यांचं कोठार आहे. पिकांना मूलाधार देण्याचं ते साधन आहे. मी म्हणेल, सार्थक करूया जन्माचे, रूप पालटू वसुंधरेचे. पृथ्वीवरती पाण्याची मात्रा 74% आहे आणि भूभाग हा 26% आहे. भूभागावरती अनेक जीवजंतू, मनुष्य, प्राणी सर्व जगत आहेत आणि या सर्वांसाठी अन्न पुरविण्याचं काम पृथ्वीवरती एकमात्र स्रोत म्हणजे पिकांच्या माध्यमातून, म्हणजेच माती. आणि मातीमध्ये अन्नद्रव्यांचं इतकं मोठ्या प्रमाणात साठा आहे की जो निरंतर आहे, न संपणारा आहे.
हो.
परंतु मातीमध्ये आपण त्यातून जेवढं घेतो तेवढंच आपण पुन्हा मातीला परत करणं हे आपलं एक आद्य कर्तव्य आहे. आणि म्हणूनच जमिनीतून आपल्याला सर्व मिळतंय, म्हणूनच आपण जमिनीला एक माताच म्हणूया, जी सर्वांचं पालनपोषण करते आहे. मातीमध्ये विविधता खूप आहे. अगदी जर आपण एखाद्याच्या शेतकऱ्याच्या शेतावरतीच गेलो तर एकाच क्षेत्रावरती किंवा एकाच गटामध्ये मातीच्या रंगांमध्ये विविधता दिसते, पोतामध्ये विविधता दिसते. कारण माती ही खालून निर्माण झालेल्या जनक खडकापासून तयार झालेली आहे आणि खडक आणि खनिजांमध्ये जी विविधता आहे ती निर्माण होत असताना, माती निर्माण होत असताना त्या मातीमध्ये ती येत असते.
हो सर, खूप छान आपण माती म्हणजे काय हे सांगितलं. आता आपल्या पृथ्वीवरती माती प्रत्येक ठिकाणी आहे, पण या मातीचे प्रकार काय आहेत याबद्दल तुम्ही काय सांगाल?
माती मूळ खडक जो आहे, काही बेसॉल्ट या खडकापासून तयार झालेले आहेत, काही जांभ्या या खडकापासून खडक तयार झालेले आहेत, काही लिमोनाईटपासून झालेले आहेत, काहींमध्ये मोठ्या प्रमाणात मॉन्टमोर्लनाईटचा हे आहे, प्रभाव आहे, काहीमध्ये अशा पद्धतीने. त्यामुळेच जमिनीला वेगवेगळा रंग प्राप्त होतो.
हो.
आणि तिची जी जडण आणि घडण ज्यावरती पर्यावरणात असलेले वेगवेगळे घटक आहेत, यामध्ये ऊन, वारा, पाऊस, थंडी, जीवजन्य, सूक्ष्म जीवजंतू, सजीव या सर्वांचा परिणाम मातीच्या किंवा जमिनीच्या घडणीवरती पडत असतो.
हं.
आणि म्हणून माती ही विविधतेने नटलेली आहे. भूभागा वेगवेगळ्या प्रदेशामध्ये वेगवेगळी माती आपल्याला बघायला मिळते.
हं.
कोल्ड क्लायमेट किंवा थंड हवामानामध्ये आपण ज्या बघतो त्या जमिनी वेगळ्या आहेत, उष्ण समशीतोष्ण भागामध्ये वेगळ्या आहेत, वाळवंटी भागामध्ये किंवा अधिक उष्ण भागामध्ये वेगवेगळ्या वाळूसर जमिनी आहेत. कोकणामध्ये अधिक पाऊस पडतो तिथे जांभ्या खडकापासून तयार झालेल्या या जांभ्या जमिनी आहेत, जांभळ्या रंगाच्या जमिनी आहेत, ज्या गुणधर्माने आम्लधर्मीय आहेत. पण पठारावरती ज्या जमिनी तयार होतात ज्या मूळतः बेसॉल्ट या खडकापासून तयार होतात आणि या बेसॉल्ट खडकाचा रंग मूळ काळा आहे आणि तिथे असलेल्या त्यामध्ये असलेल्या सेंद्रिय पदार्थांचं प्रमाण आणि तिच्या जडणघडणीवरती झालेला वातावरणाचा परिणाम यामुळे या जमिनी रंगाने काळसर होत असतात. अधिक उष्णतामान या सर्व गोष्टींचा परिणाम त्यावरती मिळतो आणि त्यामुळे ह्या जमिनी काळसर रंगाच्या तयार होतात, ज्या सेंद्रिय पदार्थांनी अधिक आहेत. पुन्हा या जमिनी सुपीकतेने पण अधिक आहेत आणि यामध्ये सूक्ष्म जीवजंतूंचं प्रमाणही अधिक आहे. म्हणून ह्या जमिनी साधारणपणे जळगाव जिल्ह्यात सुद्धा या जमिनी आहेत ज्यांचा सामू म्हणजे आम्ल आणि विम्ल निर्देशांक हा जो आहे हा 7.8 ते 8.4 या दरम्यान आहे, जो विम्ल धर्म दर्शवतो.
हं.
आणि ज्या ठिकाणी अधिक पाऊस पडतो त्यामध्ये जमिनीत असलेले वेगवेगळे क्षार जे पावसाच्या पाण्याने विरघळून त्यामधून ते लीच आउट म्हणजे निघून जातात, धुवून जातात आणि म्हणून तिथे त्या जमिनी ॲसिडिक किंवा आम्लधर्मीय तयार होत असतात, जसे की कोकण.
हं.
म्हणून आपल्या जमिनींचा सामू हा 7.8 ते 8.4 आहे, तर कोकणातील जमिनींचा सामू हा 6.8 किंवा त्यापेक्षा कमी आहे. आणि म्हणूनच जमीन कोणत्या पिकाला कोणती मानवते यानुसार पीक पद्धती बदलत असते.
हो.
आपल्या भागामध्ये क्षार या जमिनींमध्ये जास्त आहेत, म्हणून या जमिनीमध्ये केळीसारखी पिकं येतात प्रामुख्याने, कांद्यासारखी पिकं येतात, ऊसासारखी पिकं येतात, कापसासारखी पिकं येतात.
हं. हं.
या सर्व पिकांमध्ये एक सामायिक गोष्ट आहे ती म्हणजे यांना क्षारप्रिय पिकं म्हणतात आणि म्हणून या जमिनीमध्ये क्षार अधिक आहेत आणि ही क्षार त्यांना आवडतात, जी त्यांच्या वाढीला अनुकूल असतात.
हं. हं.
आणि कोकणामध्ये ज्या पिकांमध्ये लोह जास्त आहे ती पिकं अधिक घेतली जातात. काही मसाले पिकं म्हणूया आणि काही भाजीपाला पिकं म्हणूया ज्यांच्यामध्ये लोह आढळतं, जे कापल्यानंतर लाल होतात भाजीपाला, त्याला आपण लोहयुक्त भाजीपाला म्हणतो.
हं.
अशा भाज्या कोकणामध्ये येतात. वांगं असेल, बटाटा असेल, टमाटर असेल, ही जी पिकं आहेत ही कोकणामध्ये अधिक येतात. आणि त्या व्यतिरिक्त फळंसुद्धा कोकणातील आंबा, नारळ, सुपारी ह्या पिकांनासुद्धा या आम्लधर्मीय जमिनी प्रिय असतात आणि म्हणून ती पिकं त्या भागात येत असतात. काही अधिक पावसाच्या पर्जन्यमान असलेल्या भागामध्ये घाटावरती किंवा उंच हवामान, उंच ठिकाणी सुद्धा काही पिकं वेगवेगळी येत असतात.
हं.
जमीन उथळ असेल त्यामध्ये वेगळी पिकं येतात, जमिनीची खोली जास्त असेल तिथे वेगळी पिकं येतात. उथळ जमिनीमध्ये नागली, सावा, कोदरा यासारखी बारीक धान्याची पिकं येतात. तर ज्या अधिक सुपीक जमिनीमध्ये आहे, जसे की जळगाव जिल्हा, नाशिक जिल्हा, याच्यात सुपीक जमिनी आहेत, तर या भागामध्ये जी पिकं येतात ज्वारी, बाजरी, धुळ्यामध्ये बाजरी मोठ्या प्रमाणात येते कारण तिथली जमीन त्या यासाठी मानवते. म्हणून जमिनीच्या विविधतेवरती ती पिकं ठरत असतात. पिकांना जे मानवतं त्या जमिनीत शास्त्रज्ञ सुचवतात की त्या जमिनीवरती ही पिकं त्यांनी शिफारस केलेली असते, त्याप्रमाणे घेतली जातात.
हो. हे सगळं ऐकल्यानंतर एक असा प्रश्न पडतो की आपले शेतकरी बांधव आपल्या शेतामध्ये प्रयोग करत असतात, म्हणजे आपल्या या भागामध्ये जी पिकं येत नाही ती सुद्धा पिकं घेण्याचे ते प्रयत्न करत असतात. त्यांच्या उत्पादनावरती किती परिणाम होत असेल तुमच्या मते?
जो प्रयोग शेतकऱ्यांकडून घेतला जातो त्यामध्ये शेतकरी प्रयोगशील नक्कीच आहे आणि त्याला नेहमी स्वतःचं आर्थिक स्थिती वाढीसाठी तो नेहमी प्रयत्नशील राहिलेला आहे.
हं. हो.
आणि त्यातूनच ज्या पिकाला, ज्या फळबागांना, फळांना अधिक भाव मिळतो आणि तो तो प्रयत्न करत असतो.
हं.
काही प्रमाणात शास्त्रज्ञांचं दिलेलं ज्ञान आणि त्याच्यामध्ये असलेला प्रयोगशीलतेची कृतिशीलता याचा तो स्वतः अभ्यास करून तो एखादं पीक घेण्याचा प्रयत्न करतो आणि काही प्रमाणात ते सक्सेस पण होतात किंवा यशस्वी पण होतात.
हं. हं.
आपण बघतो की आपल्या भागामध्ये सुद्धा जी पिकं खुल्या वातावरणात येत नाही त्या ठिकाणी शेतकरी ते बंदिस्त वातावरण तयार करून त्या पिकाला अनुकूल असलेलं वातावरण निर्माण करतो आणि ते घेतो आणि आपलं स्वतःचा आर्थिक उत्कर्ष साधण्याचा प्रयत्न करतो.
हं.
त्यामध्ये आता आपल्या भागामध्ये स्ट्रॉबेरी घेण्याचा प्रयत्न होतो आहे, फुलशेती घेण्याचा प्रयत्न यशस्वीपणे राबविला जातो आहे आणि आंबासुद्धा जे जरी कोकणी पीक असलं तरी पठारावरती मोठ्या प्रमाणात आंब्याचं लागवड होते.
हं. हं.
मग कोकणामध्ये जर हापूस चांगला येतो, त्याला तिथलं जी आम्लधर्मीय जमीन मानवते आहे, तर आपल्या इथे आंबाच पीक परंतु त्यासाठी असलेली वेगळी जात वापरली जाते की जी आपल्या भागाला अनुकूल ठरते, ज्यामध्ये केशर आहे, बोरशा आहे, रत्ना ही क्रॉस व्हरायटी किंवा दोघांचं याच्यातून निर्माण झालेली आहे, हापूस आणि नीलम यामधून ती तयार झालेली संकरित जात आहे, ती सुद्धा आपल्याकडे मानवते.
हं. हो. हं.
भलेही हापूस नीट येणार नाही, परंतु ह्या जाती आपल्याकडे चांगल्या पद्धतीने घेतली जातात आणि त्यातून पैसा किंवा आर्थिक उत्पन्न चांगल्या पद्धतीने शेतकऱ्याला मिळतं आणि हा त्याचा प्रयत्न राहतोच.
हं.
आणि शेवटी एक समाधान असतं की आपण काहीतरी ज्या भागामध्ये शिफारस केलेली नाही ती पीक घेतलं आणि ते यशस्वी करून दाखवण्याचं श्रेय हे त्याचं एक मानसिक आत्मिक समाधान वाढवतं.
हं. नक्कीच. पण ज्यावेळेला अशी पिकं घेतली जातात तर मातीशी संबंध तर येतोच ना. एक हवामान हा एक भाग तर महत्त्वाचा आहेच. पण मातीमध्ये मग त्यांनी काय बदल करावा की जेणेकरून त्यांचा हा प्रयोग यशस्वी तर होतोच आहे, पण सहजता त्याच्यामध्ये येईल?
ज्यावेळेस आपण माती हे सर्वात मोठं माध्यम आहे की जे त्याच्यामध्ये मोठे बदल घडवता येत नाहीत, परंतु एका नियंत्रित वातावरणामध्ये थोड्या प्रमाणावरती जिथे प्रयोग घेता येईल अशा ठिकाणी मातीवरती त्यामध्ये पूर्णतः निर्जंतुकीकरण केलं जाऊ शकतं.
हं.
त्यामध्ये त्यातील घटक मातीचं पृथक्करण किंवा परीक्षण अहवालानुसार त्यामध्ये त्या पिकासाठी आवश्यक असलेले घटक किती कमी आहेत, त्या पिकाला कोणती लागतात, ते पिकं, ते खतं, अन्नद्रव्य आपण खतांच्या माध्यमातून त्या जमिनीमध्ये वरून दिले जातात आणि त्या पिकाची गरज पूर्ण केली जाते. पिकाची गरज पूर्ण केली तर त्याची ती वाढ निश्चित चांगली होते. अनुकूल हवामान आणि जमिनीतून पुरवठा होणारी अन्नद्रव्य हे जर दोघं पिकाला व्यवस्थित मिळाली तर नक्कीच पीक यशस्वी होताना शेतकऱ्यांना दिसतं.
नक्कीच. आपला भारत देश हा तर खरं कृषीप्रधान देश आहे आणि सर, याच्यामध्ये आपलं शासनसुद्धा आपल्या शेतकरी बांधवांच्या बाजूने नेहमी उभं असतं. शासनाच्या मृदा सुधारण्याच्या योजना कुठल्या कुठल्या आहेत?
सर्वात महत्त्वाकांक्षी योजना जी शासनाने 2015 फेब्रुवारीमध्ये सुरू केली, त्यामध्ये सॉईल हेल्थ कार्ड, मृदा आरोग्य पत्रिका म्हणून शेतकऱ्यांसाठी निर्माण केली गेली, ज्यामध्ये राज्याचा जर अभ्यास केला तर 1.75 कोटी हेक्टर जमीन ही राज्यामध्ये लागवडयोग्य आहे.
हं. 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 हो. हं.
त्यामध्ये 1.41 कोटी हेक्टर एवढी जमीन ही फक्त जिरायती आहे आणि फक्त 34 लाख हेक्टर जमीन ही बागायती म्हणजे सिंचनाखाली आहे.
हं. हो.
आणि म्हणूनच आपण जर मोठा गट जर विचारात घेतला तर जिरायती शेतकऱ्यांचा गट मोठा आहे आणि त्यांना कोणताही मोठा खर्च जमिनीच्या सुधारणेसाठी झेपवला जात नाही.
हं. हो.
म्हणूनच शासनाने त्यांच्यासाठी महत्त्वाकांक्षी योजना राबवून सॉईल हेल्थ कार्ड म्हणजेच मृदा आरोग्य पत्रिकेची निर्मिती केली. यामध्ये काय असतं तर आपण आपल्या जमिनींचं निरीक्षण करून ज्या ज्या क्षेत्रावरती आपल्याला विविधता दिसते किंवा एखाद्या गटातून एखाद्या एकर हेक्टर क्षेत्रातून विविधतेच्या नुसार आपण 6 ते 7 ठिकाणी मातीचा नमुना घ्यायचा असतो.
हं.
आपल्याला या नमुना घेत असताना भविष्यामध्ये कोणतं पीक घ्यायचं आहे, त्यांच्या मुळांची रचना किती खोलवर आहे, त्यानुसार मातीचा नमुना त्या खोलीनुसार तो घ्यायचा असतो, जेणेकरून त्या पिकाची मुळं जितक्या खोलवर जातील तितक्या खोलवरचं परीक्षण झालेलं असावं.
हो.
हा त्यातील मुद्दा आहे. आणि म्हणून ती नमुना घेतल्यानंतर त्या दिलेल्या शासनाने दिलेल्या पद्धतीनुसार किंवा कृषी विभागातील असलेल्या कृषी सहाय्यक यांच्या मार्गदर्शनानुसार त्याचा एक प्रातिनिधिक नमुना, मातीचा नमुना शेतातून गोळा करून एक 500 ग्रॅम किंवा 1 किलोच्या स्वरूपामध्ये शासकीय प्रयोगशाळा, माती परीक्षण प्रयोगशाळा किंवा खाजगी क्षेत्रातील शासनाच्या अनुदानित प्रयोगशाळा किंवा खाजगी कंपन्यांनी निर्माण केलेल्या प्रयोगशाळा, या माती पाणी परीक्षण प्रयोगशाळांमध्ये आपण तो नमुना आपल्या नावासह गट, आपलं शिवार, त्यानंतर आपली आर्थिक परिस्थिती, आपण घेत असलेली पिकं, आपण घेणार असलेली पिकं आणि सध्या जर उभं असलेलं पीक असेल तर ते पीक, या सर्वांची माहिती त्यामध्ये दिली जाते.
हं.
आणि आपल्याला कोणत्या पद्धतीने किंवा कोणत्या अन्नद्रव्यांसाठी माती परीक्षण करायचं आहे, त्यामध्ये काही मुख्य अन्नद्रव्य असतात जसं नत्रस्फुरद पालाश, काही दुय्यम अन्नद्रव्य असतात गंधक, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम.
हं. हं.
त्यानंतर काही सूक्ष्म अन्नद्रव्य असतात जी सर्व काही धातुवर्गीय आहे, लोह, मंगल, जस्त, तांबे, मॉलिब्डेनम, कोबाल्ट, निकेल, ही जी अन्नद्रव्य आहेत, ह्या बोरॉन, या सर्व अन्नद्रव्यांचं परीक्षण आपल्याला कोणतं हवं त्यानुसार आपण ते अहवालाच्या टॅगवरती किंवा याच्यावरती माहिती पत्रिकेवरती आपण ते भरून प्रयोगशाळेत देत असतो आणि त्यानंतर एक माती परीक्षण अहवाल आपल्याला प्राप्त होतो.
हं. बरं.
सध्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये जेवढी मातीचे नमुने येतात त्यापैकी दरवर्षी 9 ते 11 लाख नमुने तपासण्याची सुविधा आहे दरवर्षी.
हो.
आणि साधारणपणे दर 2 ते 3 वर्षांनी माती परीक्षण अहवाल घेतला पाहिजे, कारण आपण घेतलेली पिकं, हवामानातील बदल आणि मोठ्या प्रमाणात झालेलं एखाद्या वेळेस पर्जन्यमान आणि या घडामोडींमुळे मातीच्या अहवालामध्ये बदल संभवतात आणि म्हणून दर 2-3 वर्षांनी माती परीक्षण अहवाल किंवा माती परीक्षण तपासणी होणं गरजेचं आहे.
हं.
त्यानुसार आपल्याला ज्यावेळेस माती परीक्षण प्रयोगशाळातून आपल्याला अहवाल प्राप्त झाल्यानंतर आपल्या मातीमध्ये असलेली ही अन्नद्रव्य मुख्य, दुय्यम आणि सूक्ष्म अन्नद्रव्य ह्या गटामध्ये ते त्यामध्ये निर्देशित करत असतात.
हं.
यामध्ये जर आपल्या जमिनीमध्ये नत्र कमी असेल तर पीक निहाय नत्र अधिक देण्याची शिफारस केली जाते.
हं.
स्फुरद कमी असेल तर त्याची अधिक देण्याची शिफारस केली जाते. एखादा अन्नद्रव्य पालाश जास्त असेल तर ते अधिक खर्च न करताना ते अन्नद्रव्य जर एखाद्या पिकाला शिफारस केलेलं असेल की 60 किलो प्रति हेक्टरी, तर त्यामध्ये ते कपात सुचवतात. जेवढं अधिक असेल मात्रा, जर 50% अधिक मात्रा आवश्यकतापेक्षा अधिक मात्रा जर एखाद्या अन्नद्रव्याची असेल तर ते 50% खताची मात्रा जी आपण वरून देणार होतो पिकासाठी ती मात्रा कमी करण्याचा सल्ला त्यामध्ये दिलेला असतो आणि त्यानुसार त्यांचं कॅल्क्युलेशन पण दिलेलं असतं, जेणेकरून शेतकऱ्याने ही महागडी खतं बहुतांशी आपण विदेशातून मागणी करत असतो, आयात करत असतो आणि म्हणून ही अधिक देणं हे सुद्धा राष्ट्राच्या संपत्तीचा ऱ्हास आहे.
हं. हं. हो. हं, हं. हं.
म्हणून माती परीक्षण अहवालानुसार दिलं तर पिकाचं उत्पादन तर वाढेलच आणि राष्ट्रीय खर्चामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बचत होईल.
नक्कीच. आता ह्या माती परीक्षण अहवालाबद्दल तुम्ही सांगितलं आणि तो करणं का आवश्यक आहे हे सुद्धा सांगितलं. पण बहुतेक आपला शेतकरी बांधव जो आहे तो अशिक्षित आहे. मग अशा लोकांनी काय करावं? त्यांना मार्गदर्शन कुठे मिळतं का?
यांना शेतकऱ्यांना मार्गदर्शनासाठी एकतर आज जे कृषी सेवा केंद्र चालक आहेत यांना सुद्धा प्रशिक्षित केलं जातं.
हं. हं.
तो केंद्र सरकारकडून राबविण्यात येणारा अभ्यासक्रम diploma in agriculture extension services for input dealers या कृषी निविष्ठा विक्रेत्यांसाठी कृषी विस्तार सेवा पदविका अभ्यासक्रमची फ्रँचायझी ही माझ्याच कॉलेजला सुद्धा आहे आणि जिल्ह्यामध्ये तसे 3 केंद्र दिलेले आहेत.
हं. हं. हो.
आणि म्हणूनच जे वितरक आहेत कृषी सेवा केंद्र कृषी निविष्ठांचे यांना सुद्धा आम्ही प्रशिक्षित केलेलं आहे आणि कारण त्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे.
हं. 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 हो.
नंतर कृषी विभागात असलेला कृषी सहाय्यक हा सुद्धा ते मार्गदर्शन करतो.
हं. हं.
कृषी सहाय्यक नसेल तर मंडल कृषी अधिकारी, तेही नसतील तर तालुक्याला तालुका कृषी अधिकारी असतात. या सर्व कार्यालयांमध्ये आपल्या समस्या सोडवण्यासाठी सर्व अधिकारी हे तत्पर असतात.
हं. हं. हो. बरं, आज जागतिक मृदा दिन आहे. तर तुम्ही मातीबद्दल, त्यांच्या प्रकाराबद्दल किंवा शासनाच्या योजनांबद्दल खूप छान माहिती दिली. जाता जाता एक असा प्रश्न आहे की उंच सखल भागामध्ये किंवा डोंगराळ भागांमध्ये बहुतेक शाश्वत पिकं घेण्याचा एक प्रकार आहे, तर तो कसा राबवला जातो? तिथं विशिष्ट त्या फळ पिकांना माती कशा पद्धतीने दिली जाते?
नक्कीच डोंगराळ भागामध्ये जमिनी ह्या उथळ आहेत, ज्यांना दळ किंवा खोली कमी आहे, माती वाहून खाली पायथ्याशी येत असते.
हं. हं.
परंतु आपण ज्यावेळेस आपल्या स्वतःच्या जमिनीचं क्षेत्रफळ काढतो त्यावेळेस हा टेकडीचा भाग पूर्णतः मोजून त्यामध्ये असतं, क्षेत्र जास्त दिसतं, उत्पन्न दिसत नाही.
हं. हो.
आणि म्हणूनच याच्यावरती शासनाच्या किंवा अभियांत्रिकी विभागाच्या वेगवेगळ्या रचना आलेल्या आहेत.
हं.
कंटूर लाईन, समपातळीमधील चर खोदले जातात जेणेकरून पाणी वाहून जाणार नाही आणि जे बिंदू खालून समुद्र सपाटीपासून तर एकसारख्या उंचीवरती असतील अशा बिंदूंना जोडणारी एक रेषा टाकली जाते डोंगरावरती आणि तिथे चर खोदले जातात.
हां. हं. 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 हं.
म्हणून वरून येणारं पाणी त्या चरांना थांबतं, जिरतं आणि तिथे पिकं घेतली जातात.
हं. हं.
आणि आत्ताच्या आधुनिक सिंचन पद्धतीमध्ये डोंगराळ भागामध्ये सुद्धा आपल्याला प्रत्येक पिकाला सारख्या दाबाने सारख्या प्रमाणात पाणी मिळेल अशी ठिबक सिंचन प्रणाली कार्यान्वित आहे. त्यामुळे आपल्याला डोंगरावरती चढून पाणी देण्याची गरज पडत नाही. जमिनीच्या पायथ्यावरूनच आपल्याला डोंगरावर असलेल्या फळबागेला सुद्धा पाणी देता येतं.
हं.
आता जिथे दळ नाही आहे तिथे आपण शासनाच्या योजनांचा लाभ घेऊन आपण तिथे माती निर्माण करू शकतो. शासनाची योजना अशी असते की आपण कोणत्याही फळ पिकांसाठी जिथे बिलकुलच दळ नाही अशा ठिकाणी 2 बाय 2 मीटरचा आपण जर खड्डा घेतला तर मोठ्या प्रमाणामध्ये माती जी धरणातील गाळ असतो, ज्यामुळे धरणांमधलाही पाणी साठा हा कमी होत असतो दिवसेंदिवस, म्हणून तो गाळ उपसण्याची शासनाकडून परमिशन मिळते.
हं.
परवानगी मिळाल्यानंतर आपण तो गाळ त्यामध्ये भरू शकतो. त्याच्यासोबत आपण खेड्यांवरती मोठ्या प्रमाणात मिळणारं शेणखत वगैरे टाकून तो खड्डा भरू शकतो. त्यानंतर 2 बाय 2 मीटरचा हा मोठा एरिया त्याचा क्षेत्र कव्हर झाल्यामुळे त्या क्षेत्रावरती मोठ्या प्रमाणात त्याच्या मुळांची वाढ होत असते आणि त्यानंतर त्याने पकडलेली ग्रीप किंवा पकड ही घेतल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्या मुळा ह्या खोलवर जाऊ शकतात. त्यानंतर त्याला कोणत्याही मातीची गरज पडत नाही, एवढी ताकद त्या मुळांमध्ये होते आणि खडकांच्या किंवा खनिजांच्या कपारीतून याच्यातून त्याचं अन्नद्रव्य घेण्याची क्षमता पिकाची तयार होत असते.
नक्कीच. सर, जागतिक मृदा दिनाच्या निमित्तानं आपल्या समस्त शेतकरी बांधवांना आपण काय आवाहन कराल?
शेतकऱ्यांसाठी सर्वात पहिलं, कारण मी त्या शास्त्रातीलच एक व्यक्ती आहे म्हणून मला नेहमी मातीबद्दल नेहमी प्रेम राहिलं आहे.
हं.
शेतकऱ्यांनी मातीवरती प्रेम करावं.
हो.
जसं शाश्वत शेती म्हणते, भावी पिढीसाठी आवश्यक असलेल्या मूलभूत स्रोतांना कोणत्याही प्रकारची हानी न पोहोचू देता वर्तमान पिढीतील
हं.
गरजा भागविण्यासाठी अवलंबिण्यात आलेली शेती पद्धती म्हणजे शाश्वत शेती. आणि शाश्वत शेतीचा अवलंब करत असताना त्यामध्ये निश्चितच निसर्गाचा जास्तीत जास्त फायदा घेणे, निसर्गाने जे दिलेलं आहे त्याचा योग्य वापर करणे, जेणेकरून आणि तेच निसर्गाला परत करणं. म्हणूनच शाश्वत शेतीचा आधार घ्यावा, अचूक निदान शेतीचा आधार घ्यावा, निसर्ग शेतीचा, सेंद्रिय शेतीचा अवलंब करावा आणि शेतातून जे आपल्याला मिळालेलं आहे, जे आपल्याला हवं आहे, जे आपल्याला नको आहे ते त्या शेताला परत किंवा जमिनीला परत करा आणि म्हणून ती तिची सुपीकता पुन्हा टिकून राहील. आणि म्हणूनच शेतकऱ्यांना एक सल्ला आहे की माती परीक्षण अहवालाशिवाय खतांचा योग्य आणि कार्यक्षम वापर होऊ शकत नाही. म्हणून आधुनिकतेकडे शेतकऱ्यांनी चला. एकमेकांच्या स्पर्धेमध्ये आपण त्यांनी 4 गोणी खताच्या टाकल्या म्हणून 8 गोणी टाकू तर त्यापेक्षा जास्त पीक येईल, तर ही भ्रामक कल्पना आपण विसरा. कदाचित आपली जमीन शेजारच्यापेक्षा सुपीक असू शकते. म्हणून योग्य खताची मात्रा जर आपण निवडली, दिली तर योग्य पीक आणि अधिक उत्पन्न शेतकऱ्याला मिळू शकेल, आर्थिक त्याची भरभराट होऊ शकेल, स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग किंवा राहण्याचा त्याचा दर्जा सुधारेल.
नक्कीच सर, खूप खूप धन्यवाद आज आपण इथं आलात आणि जागतिक मृदा दिनाच्या निमित्तानं आपण आपल्या शेतकरी बांधवांना हे मातीबद्दलचं छान मार्गदर्शन केलं. समस्त शेतकरी बांधवांच्या वतीनं आणि आकाशवाणी जळगाव केंद्राच्या वतीनं आपले खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
आताच आपण गौराई कृषी तंत्र निकेतन आणि विद्यालय वाकोद इथले प्राचार्य डॉक्टर देवेंद्र चौधरी यांची किशोरी वाघुळदे यांनी घेतलेली मुलाखत. जागतिक मृदा दिनाच्या निमित्तानं गौराई.